चला, आज दुपारीच लाईव्ह आलेलो आहे. बघू कोण लाईव्ह, कोण कोण लाईव्ह येते. इकडे ये. काय करायची? भूक लागली? मग ये ना, अभ्यास करा ना.
तिकडे गेला करतो.
हा,
तिकडे गेला करतो.
तिकडं कुठं क्लासला गेल्यावर. सध्या दुपारची म्हणजे दुपारपर्यंत गार लागते, थंडी वाढलेली. थंडी वाढलेली असल्यामुळं काय होते, सकाळपासून थंडी, आता जवळजवळ साडेतीन वाजले तरी थोडीशी थंडी वाढ लागते. दुपारचं कोण लाईव्ह येते?